आजचा अर्थसंकल्प जो सादर झालेला आहे, शेतकरी, तरुण आणि महिलांच्या सक्षमीकरणावर भर देणारा हा अर्थसंकल्प असल्याचं सांगितलं जात आहे.
हे बघा, या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी हा मूळ या ठिकाणी पाया मानला गेलेला आहे आणि त्याच्याकरता 7 कोटी जे कार्ड आहे त्याच्यावरती मुदत मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. महिला सक्षमीकरणाकरता बऱ्याच योजना या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहे. सगळ्यात अभिमानाची बाब ही आहे की महाराष्ट्राकरता 1.5 लाख कोटी रुपयाची तरतूद आपल्या सरकारने, मोदी सरकारने या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राला महिला सक्षमीकरण असतील, पायाभूत गरजा असतील, शेतकऱ्यांचं किसान कार्ड असेल किंवा इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकरता सरकारने लक्ष दिलेलं आहे. त्याबद्दल केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पाचं मी अभिनंदन करतो.
शिरसाटांनी एक वक्तव्य केलेलं आहे की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना मी एकत्र आणणार असं संजय शिरसाट म्हटले.
हे बघा, ते संजय शिरसाटांचं वक्तव्य मी काही पाहिलेलं नाही आहे, पण आता तो त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे की पक्षाचं मत आहे हे अजून मला माहीत नाही, पण मला तरी असं वाटतं ते त्यांचं व्यक्तिगत मत असावं.
राज ठाकरेंनी EVM विरुद्ध संशय व्यक्त केलेला आहे आणि त्याचं सामनामधून आज समर्थन करण्यात आलेलं आहे. सामनामध्ये असं म्हटलंय की राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागायला हवा.
हे बघा, ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस EVMवर खापर फोडलं जातं. ज्यावेळेस लोकसभेमध्ये आमच्या जागा कमी आल्या त्यावेळेस EVM चांगलं होतं, पण विधानसभेला आमच्या जागा महायुतीच्या चांगल्या आल्या तर मग त्याच्यामध्ये गडबड झाली होती. या ठिकाणी ग्राउंडवर काम करावं लागतं, ग्राउंडवर लोकांमध्ये जावं लागतं, शेतकऱ्यांशी बोलावं लागतं, लोकांची कामं करावी लागतात, तेव्हा लोकं मतदान करतात. ACमध्ये बसून लोकं मतदान करत नाही याचा विचार सगळ्यांनी करावा.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर ते खोटं नॅरेटिव्ह पसरवतील असं आशिष शेलारांनी म्हटलंय. राज ठाकरे बंधूंवर टीका केली त्यांनी.
मी काय माहीत नाही, ते आशिष शेलारांनी म्हटलं असेल तर मला माहीत नाही.
पालकमंत्री पदाबद्दल तर तिढा सुटलेली नाही. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना रायगडचं पालकमंत्रीपद दिलं जाणार आहे. मुख्यमंत्रीपद त्यांना तिथलं जे ठाण्याचं जे मुंबईचं जे पालकमंत्रीपद आहे त्यांना सोडावं लागणार आहे. कुठेतरी आपल्याला ऍडजस्टमेंट करावं लागतं.
ते तिघं नेते बघतील तर माझी जबाबदारी ती नाही आहे. ते तिघं नेते त्या गोष्टीचा तोडगा काढतील.